लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
नाशिक महानगरपालिकेच्या वतीने सलग पाचव्या दिवशी आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांच्या मार्गदर्शनाखाली व अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांच्या उपस्थितीत अतिक्रमण मोहीम राबवण्यात आली. द्वारका चौक ते आंबेडकर नगर, DGP नगर या भागातील रस्त्यालगत असलेले 50 ते 60 टपऱ्या तसेच रस्त्यावरील ओटे अतिक्रमित भाग सायंकाळी उशिरापर्यंत काढण्यात आले. या मोहिमेत नाशिक महानगरपालिकेच्या अतिक्रमण उपायुक्त सुवर्णा दखने यासह विभागीय अधिकारी राजाराम जाधव, मदन हरिश्चंद्र, चंदन घुगे, जयश्री बैरागी व 6 विभागाचे विभागीय कार्यालयातील अतिक्रमण विभागाचे कर्मचारी सहभागी झाले होते. नागरिकांनी स्वतःहून अतिक्रमण काढून घेण्याचे आवाहन अतिक्रमण विभागाने केले आहे. ही अतिक्रमण मोहीम रात्री उशिरापर्यंत सुरू होती.
त्या इकडनं इकडे येतात, इकडनं तिकडे गेले ते नाही माहीत आता. तुमच्या असेल तर तुमच्या.
जितेंद्र इंगळे, Mi Nashikkar News, नाशिक.